नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सोलर चलित प्राणी प्रतिबंधक ध्वनी जैविक ध्वनी यंत्राबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, मी मागं आठ दिवसा अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न उद्भवले होते, ज्याच्यामध्ये सरकार पस्तीस हजार रुपयापर्यंत अनुदान देणार आहे असं सांगण्यात आलं होतं. तर याच्यामध्ये जेवढे बी डाऊट्स होते त्या त्या संदर्भात मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या. तर मी त्या कमेंट्सवर उत्तर देण्यासाठी, तसं तर मी उत्तर दिलं आहे, तर उत्तर देण्यासाठी मी एक व्हिडिओ तयार केला आहे, म्हणजे जेणेकरून सर्व डाऊट क्लिअर व्हावं हा एक त्याच्यातला उद्देश होता. तर मित्रांनो, याच्यामध्ये सोलर चलित प्राणी प्रतिबंधक जैविक ध्वनी यंत्र जे आहे, तर हे सर्वात पहिले क्लिअर करतो की ही झटका मशीन नसून हे एक यंत्र आहे जे एक लाईट्स असतो, तो लाईट्स असा पूर्ण आपल्या याला फिरतो आणि हा अशा प्रकारचा लाईट्स असतो, हा अशा प्रकारचा लाईट्स असतो, तो पूर्ण आपल्या शेतामध्ये फिरतो. आणि त्यानंतर खाली एक ध्वनी यंत्र असते. ध्वनी यंत्र म्हणजे त्याच्यामध्ये कुत्र्याचा, वाघाचा असा कुठलाही आपण आवाज रेकॉर्ड करून तो कंटिन्युअसली चालू राहणार. तर याच्यामध्ये कसं आहे, सोलरवरून ही बॅटरी चार्जिंग होईल आणि तसंच सोलरवर त्या ध्वनी यंत्राचं सुद्धा बॅटरी चार्जिंग होईल. तर तसं आपल्याला डिस्प्लेवर दिसत आहे की या या पद्धतीचं ते सोलर चलित यंत्र आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो पस्तीस हजार सबसिडी कशी, तर याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती व महिलांसाठी पन्नास टक्के सबसिडी आहे आणि सामान्य जे जनरल कॅटेगरीचे लोक आहेत त्यांच्यासाठी ही चाळीस टक्के सबसिडी योजना आहे. आणि पस्तीस हजार रुपयापर्यंत अनुदान जे आहे, तर पस्तीस हजार म्हणजे जे कमीत कमी ते जास्तीत जास्तपर्यंत, म्हणजे सपोज आता ती मशीन जी आहे ती दहा हजार रुपयाची मशीन आहे, दहा हजार रुपयामध्ये पन्नास टक्के सबसिडी आपल्याला मिळणार आणि जनरल कॅटेगरीसाठी ती चाळीस टक्के सबसिडी मिळणार. आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त किंमत समजा एक लाख रुपयापर्यंत जरी तुम्ही मशीन परचेस केली तर त्याची पस्तीस हजार रुपयापर्यंत कॅपॅसिटी दिली आहे. म्हणजे तिथं पन्नास टक्के किंवा चाळीस टक्के ही रक्कम कामी नाही येणार, तिथं आपल्याला फक्त आणि फक्त पस्तीस हजार रुपये सबसिडी मिळणार आहे. याची जी किंमत आहे, मार्केट किंमत, ती प-, दहा हजार अठरा हजार अशी किंमत मिळते. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे त्याच्यासाठी आपल्याला ओके टेस्टिंग रिपोर्ट आणि कोटेशन सादर करायचं आहे. सर्वात प्रथम कोटेशन आणि ओके टेस्टिंग रिपोर्ट सादर केल्यानंतर ते आपल्याला अलॉटमेंट होईल आणि त्यानंतर आपण ते यंत्र परचेस करून आपण ते बिल अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सबसिडी जमा होते. एक ॲग्रोवन यूट्यूब चॅनलतर्फे एक व्हिडिओ प्रकाशित केला होता, ते व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवतो आहे. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितली आहे की हा यंत्र कसा आहे, याच्यानंतर अकोलाचं अकोला कृषी विद्यापीठातर्फे याला कशी मान्यता दिली आहे. तर हा व्हिडिओसुद्धा आपण पाहून समजून घेऊ शकता की ॲक्च्युली हे यंत्र म्हणजे कसं वर्क करते.
बऱ्याच ठिकाणी पीक जेव्हा काढणीला येतात तेव्हाच रोही, रानडुक्कर असे प्राणी हे पीक रात्रीच्या वेळी फस्त करतात, म्हणून शेतकरी रातपाळे करतात.
पण जर मी असं तुम्हाला म्हणाले की तुम्हाला आता रात्रपाळ्या करायची गरज नाहीये, तुमच्या जागी हे तुमचं काम यंत्र करणार, तर खरंच असं यंत्र तयार केलंय डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं. तर नेमकं हे यंत्र काय आहे हेच आपण आज बघणार आहोत. प्राण्यांच्या नुकसानीपासून पिकांना वाचवण्यासाठी सौर ऊर्जेवर चालणारं प्राणी प्रतिबंधक यंत्र हा एक टिकाऊ आणि किफायतशीर उपाय आहे. या यंत्रामध्ये solar panel, charge controller, battery, D C motor, L E D light आणि स्पीकर बसवलेत. यंत्राच्या वरच्या बाजूला असलेलं सौर पॅनल सौर ऊर्जेचं विजेमध्ये रूपांतर करतं. ही वीज रिचार्ज करण्यायोग्य बॅटरीमध्ये साठवली जाते. बॅटरी एलईडी लाईट आणि डीसी मोटरला ऊर्जा पुरवते. मोटरच्या साह्यानं यंत्रावरचा दिवा दहा आरपीएम वेगानं फिरतो. यंत्रातली मोटर एलईडी लाईटला गोलाकार फिरवते. स्पीकरवर दर पाच मिनिटाच्या अंतरानं दहा सेकंद आवाज येतो. त्यामुळे शेतात कुणीतरी आहे असा वन्य प्राण्यांना भास होतो. याशिवाय स्पीकरचा आवाज ऐकून हे प्राणी घाबरून दूर पळून जातात. यंत्राचा सौर पॅनल जर बंद पडलं किंवा ढगाळ वातावरणामुळे चार्जिंग झालं नाही तर तुम्ही हे यंत्र विजेवरही चार्ज करू शकता. हे यंत्र पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालतं. यंत्रातली बॅटरी ही सोलार फोटो व्होल्टेज पॅनलद्वारे चार्जिंग केली जाते, त्यामुळे वीज बचत होते. हे यंत्र पूर्णपणे स्वयंचलित असून सूर्य मावळल्यानंतर हे सुरू होतं आणि सूर्य उगवल्यानंतर ते बंद होतं. या यंत्रावर वातावरणाचा काहीही परिणाम होत नाही. हे यंत्र जास्त मोठं नाहीये, त्यामुळे ते सहजपणे तुम्ही शेतात ठेवू शकता. तुमची जर पाच एकराची शेती असेल तर असं एक जरी यंत्र शेतात ठेवलं तरी ते पुरेसं आहे.
तुम्हाला आपल्या नजदीकी जे दुकानदार असेल त्यांच्याकडनं okay testing report plus quotation घ्या आणि अपलोड करून टाका. ही योजना महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या योजनेचा वा लाभ घ्यावा. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही नवीन नवीन प्रकारचे जी आर व शासकीय योजना या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाशित करत असतो. धन्यवाद.